एक मराठा, एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे देश कसं नाही? देत नाही. अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? एक मराठा, एक मराठा.
आपल्या गावात धाराशिव जिल्ह्यातील समस्त मराठा समाजसेवक रोजी चलो मुंबई नियोजन बैठकीसाठी धाराशिव जिल्ह्यातील मराठा समाज बांधव आपल्या गावात आलेले आहेत. तरी सर्व समाज बांधवांनी खंडोबा मंदिरात जमावे ही विनंती.
का होय का? आता थोड्याच वेळात आपल्या खंडोबा मंदिरात मराठा समाजाची बैठक.
पार पडत आहे. तरी गावातील घराघरातील मराठा बांधवांनी खंडोबा मंदिरात एक मराठा, एक मराठा. तर कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे बघताव काय? अरे बघताव काय? बैठक पार पडत आहे. तरी संपूर्ण गावातील घराघरातील मराठा बांधवांनी एकत्र यायचे आहे. एक मराठा.
हिनं ओपन मध्ये राहून MSCB मध्ये तिनं आपली IBS प्रशिक्षण महावितरण विभागात विद्युत सहाय्यक म्हणून निवड झाली. एकदा जोरदार टाळ्यानं आपण स्वागत करू. आणि जे आपले आरोग्य सेवक आहेत, आपल्या जिल्ह्याला दोन मित्र आरोग्य सेवक असे लाभले, दोघंही अपंग आहेत आणि दोघंही अपंग असताना दोन्ही अपंग व्यक्तींनी जवळपास 10,000 पेशंटला आपल्या जिल्ह्यातून सहकार्य केलेलं आहे वेगवेगळ्या योजनांना. त्या दोघांना विनंती करतो की साक्षीताईचा आपण सत्कार करावा. एकदा साक्षीताईच्या नावाने एकदा जोरदार टाळ्या वाजवू आणि घोषणा, छत्रपती शिवाजी महाराज की. अशीच ताईनं इथूनही पुढे प्रगती करावी आणि या महावितरणचं सचिवपद मिळावं आणि आमच्या शेतकऱ्यांचा जो लाईटचा प्रश्न आहे ते कसा मार्गी काढता येईल ही तिनं प्रयत्न करावा, एवढं मी विनंती करतो.
व मोठी घोषणा आपल्याला द्यायची आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की. आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय? जरांगे दादा, तुम आगे बढ़ो. जरांगे.
दादा, तुम आगे बढ़ो. आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय? सर्वप्रथम सर्व थोर महापुरुषांना मानाचं वंदन करून, आपले दैवत आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना मानाचं वंदन करून, आज आपल्या दहिफळ या गावामध्ये हे चावडी बैठकीचं आयोजन केलं. परंतु आजचा उत्साह बघून मला तर वाटतंय की आपल्या गावातून 10 काय 100 स्वयंसेवक निर्माण होतील. कारण आपल्याला जो लढा जरांगे दादांनी सांगितलाय, हे आपल्याला एक चावडी बैठकीला गोळा होण्याचं कारण काय? कारण आपल्याला जाताना जे काय नियोजन करायचं आहे, गेल्या वेळेस आपण वाशीपर्यंत गेलो, परंतु त्याच्यामध्ये काही चुका घडल्या आणि शासनानं आपली फसवणूक केली. ही फसवणूक होऊ नये म्हणून गावागावात चावडी बैठकीचं दादांनी नियोजन घातलं.